करतोय असं राहुल गांधी यांनी आरोप केला.
नाही, मी मगाशीच सांगितलं तर हे काँग्रेसचा आणि यांचा रडीचा डाव आहे. कारण यांचं धोरण हेच आहे की स्वतःचं अपयश लपवण्यासाठी कुठं पोलिसांवर ते ढकलायचं, निवडणूक आयोगावर ढकलायचं. आज वस्तुस्थिती ही आहे की काँग्रेसला म्हणजे अजेंडा राहिलेला नाही. त्यांचं देशामध्ये आणि कुठेही जनमानसामध्ये त्यांचं स्थान त्यांना राहिलेलं नाही आहे आणि त्यामुळं जिंकू शकत नाहीत. तेव्हा आपला पराभव जो आहे त्या पराभवाचं हे अभ्यास किंवा त्याचा हे करण्यापेक्षा दुसऱ्याला नुसतं हे अशा पद्धतीनं आरोप करणं आणि निवडणूक आयोग वगैरे इकडं तिकडं किंवा म्हणजे भाजप जिंकलं की पैसा वापरला म्हणायचं आणि ज्या राज्यात काही ठिकाणी काँग्रेस जिंकलं तिथं मात्र लोकशाही जिंकली म्हणायची, हे असले आरोप करण्याचं आहे, बाकी ह्यात काय अर्थ नाही. तेव्हा फार काय विचार करणं ह्याच्यावर गरजेचं आहे किंवा त्यांनी जे केलेले आरोप आहेत ते काय आपण सिरियसली घेतले पाहिजेत अशी गरज आहे असं मला तरी वाटत नाही. पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशात मोठ्या प्रमाणावर आपली इकॉनॉमी असेल, देशाचं सगळं जे काही आपण आता ऑपरेशन सिंदूरनंतरची सगळी परिस्थिती बघितली आहे, हे भारताला एक वेगळी ओळख जगभरामध्ये निर्माण करून देण्याचं काम हे पंतप्रधान मोदीजींनी केलं आहे. आणि नक्की आम्ही देशात कुठेही असलं तरी भारतीय जनता पार्टी मोदीजींच्या नेतृत्वाखाली यशस्वीच होणार ह्याची 100% आम्हाला खात्री आहे.
लाडकी बहिणीसाठी जे सामाजिक न्याय भवनाचे जे विभागाचे पैसे वळवले,
असे काही पैसे म्हणजे वळवलेले वगैरे नाहीत. शेवटी शासनाकडनं पैसे सगळ्याच विभागांना दिले जातात आणि त्याप्रमाणे सार्वजनिक बांधकाम असू दे, माझा विभाग असू दे किंवा आपलं ह्याचा विभाग असू दे, तिथं लागल तो निधी योग्य वेळेला म्हणजे फायनान्स मिनिस्टर म्हणून दादा आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी 100% उपलब्ध करून देतील.
मंत्री कोकाटे यांना.